माजी खासदार नवनीत राणा यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे हनुमान चालिसाला विरोध करणारे हनुमान चालिसा म्हटल्यावर त्यांच्यावर दाखल करून जेलमध्ये टाकणारे मुख्यमंत्री असताना हिंदूंवर अत्याचार करणारे हनुमान चालिसाला विरोध करणारे हनुमान चालिसा म्हटल्यावर राजद्रोह दाखल करून जेलमध्ये टाकणारे माजी खासदार नवनीत राणा यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर पुन्हा निशाणा साधला आहे नेमक काय बोलले ते पाहूया सविस्तर आज जनाब उद्धव ठाकरेजींनी जे पत्रकार परिषद घेतली जे आज सांगतात आहे की ऐंशी वर्ष जुनं जे हनुमानजीचं मंदिर आहे रेल्वे डिपार्टमेंट ची जाग्यावर त्याच्याकरिता त्यांच्या प्रेम बाहेर येत आहे आणि त्याच्याकरिता त्यांनी पत्रकार परिषद घेतली तर माझा प्रश्न आहे जनाब उद्धव ठाकरेजींना की जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होतात मी मुंबईमध्ये येऊन जेव्हा फक्त एवढंच म्हंटल होतं की मी हनुमान चालिसाचं पठण करेन मी आणि रवीजींनी तेव्हा तुम्ही अत्याचार केला चौदा दिवस जेलमध्ये ठेवला लॉकअपमध्ये ठेवला देशद्रोह कलमा लावल्या तेव्हा हनुमानजी आणि हनुमान, हनुमान चालिसा का आठवली नाही आणि हिंदुत्व का आठवलं नाही आज विधानसभाच असं उत्तर या महाराष्ट्राची जनतानी आपल्याला दिलं तेव्हा आमचा झेंडा आणि आमचं हिंदुत्व अरे आपली लायकी नाही आहे आमचे देशाचे प्रधानमंत्रीजी बद्दल बोलायची आणि आपली लायकी नाही आहे की आमचे देवेंद्र फडणवीसजी एज अ मुख्यमंत्री जे सगळे हिस्ट्री या महाराष्ट्रामध्ये त्यांनी मोडले असे देवेंद्र फडणवीसजीवर बोलायची आपण म्हणत आहे बांगलादेशवर जे अत्याचार होत आहे मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे जेव्हा सगळे हिंदू एक झाले आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा ते निषेध रॅल्या काढत होते तेव्हा उद्धवजी आपल्याला माझा प्रश्न आहे तेव्हा एकही रॅलीमध्ये आपण का निषेध करण्याकरिता आपण पोचले नाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी चार चार महिन्याचा बाळ सुद्धा त्या रॅलीमध्ये निषेध करण्यासाठी होता की आमचा झेंडा आणि येणारा भविष्य हिंदुत्वाचा हा सुरक्षित राहिला पाहिजे तेव्हा उद्धवजी जनाब उद्धवजी आपण का दिसल्या नाही आपण का बाहेर पडल्या नाही आणि आपण जे फक्त टोमण्या मारण्याकरिता जनाब उद्धव ठाकरेजींनी जे पत्रकार परिषद घेतली तर ते त्यांना माझी एक सल्ला आहे की तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकू नये ज्यांना दुसऱ्या झेंड्यासोबत प्रेम झाला ज्यांचे रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे दिसतात त्यांनी आम्हाला आमचा भगवा आणि आमच्या भगवान महत्व आणि आमचे हिंदुत्वाचं महत्व आम्हाला शिकू नये